मित्रांनो, आज आपण आलो आहोत साताऱ्यामधील असणाऱ्या शिरवळमध्ये. तर मित्रांनो, हे शिरवळ गाव साताऱ्यापासून अवघ्या 61 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. मित्रांनो, मंदिराच्या समोरच हे शिवछत्रपतींचं एक स्मारक आहे आणि या स्मारकाच्या खाली एक पुरातनकालीन अशी शिवकालीन बारव आहे. हेच ते केदारेश्वराचं शिरवळमधील अत्यंत सुंदर मंदिर. मित्रांनो, हे मंदिर अगदी अंदाज बांधला तर पांडवकालीन सांगितले जाते. मंदिराची बांधणी हेमाडपंथी शैलीतील आहे. मित्रांनो, प्रमुख मंदिरासमोरच श्री नंदी बैलांचे म्हणजेच श्री नंदिकेश्वराचं छोटंसं मंदिर आहे. तर मित्रांनो, या मंदिराच्या प्रत्येक वेगवेगळ्या अशा भागावर जर तुम्हाला पाहायला गेलं असेल तर वेगवेगळ्या पाषाणी दगडी देवी देवतांच्या प्रतिमा सुंदर अशा काढल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, येथील हनुमंतांच्या मंदिराच्या बाजूलाच एक दगडी गोळा आहे. हा दगडी गोळा पैलवानकी करणाऱ्या किंवा जे व्यायाम करतात व्यायामशाळेमध्ये त्यांना हा दगडी गोळा व्यायाम करण्यास अत्यंत उपयुक्त ठरतो. नंदिकेश्वराच्या छोट्याशा सभामंडपामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या दगडी शिळा म्हणजेच नागदेवतांच्या किंवा नंदीच्या शिवलिंग असे तुम्हाला प्रतिमे पाहायला मिळतात. या नंदीच्या सभामंडपामध्ये तुम्हाला 3 नंदी पाहायला मिळतात. मंदिरा बाजूलाच एक अशी सुंदर दिव्य दीपमाळ पाहायला मिळते. मित्रांनो, येथील मंदिरामध्ये पहिला नगारखाना असावा. लोक असे म्हणतात की या नगाराचा आवाज अगदी इथून लांब असणाऱ्या वीरगावापर्यंत ऐकायला जायचा. मंदिराच्या मागच्या बाजूस तुम्हाला वडाची आणि पिंपळाचे सुंदर वृक्ष पाहायला मिळतात. येथल्या सर्व निगडे देशमुखांचे हे कुलदैवत सांगितले जाते. मंदिरावरची देवदेवतांच्या प्रतिमा अत्यंत सुंदर आणि पाषाणी स्वरूपात पाहायला मिळतात आणि या देवदेवतांचे जे रेखाटन ते अत्यंत सुंदर प्रकारामध्ये केलेले आढळतात. येथल्या केदारेश्वराच्या मंदिराची शिखराची उंची जमिनीपासून सुमारे 45 ते 50 फूट उंच असावी. मंदिराच्या बाजूला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शिवलिंग किंवा गणपती बाप्पांची मूर्ती पाहायला मिळतात.
मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला बेलाचे 2 ते 4 झाडं पाहायला मिळतात. या झाडांना सुंदर अशी बेलफळे सुद्धा आलेली आहेत. आपल्या पूर्वजांनी नुसतं झाडे लावा आणि झाडे जगवा अशा वायफळ कल्पना सांगितलेल्या नसून त्या प्रत्यक्षात कशा उतरतात यासाठी पूर्णपणे लक्ष दिलेले आढळून येतात आणि याचे प्रत्यक्षीकरण तुम्हाला प्रत्येक मंदिराच्या बाजूला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष गाभाऱ्यामध्ये म्हणजेच मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिरामध्ये 2 सभामंडपे लागतात, त्यामधलाच हा पहिला सभामंडप. दिसायला सुद्धा अत्यंत सुंदर असा हा सभामंडप बांधला गेला आहे. या मंदिरावरच्या सभामंडपावर सुद्धा किती सुंदर अशा शिल्पे तुम्हाला पाहायला मिळतात. महादेवाचे सुंदर असे दर्शन करण्याआधी स्वच्छ असे हातपाय धुवूनच मगच दर्शन करण्यास आपण निघालो. हा मंदिराचा बाहेरचा सभामंडप म्हणजे 1 नंबरचा आणि आतला जो सभामंडप तो म्हणजे क्रमांक 2 नंबरचा हा भव्य मोठा सभामंडप. मित्रांनो, बाहेरच्या सभामंडपापेक्षा आतला जो सभामंडप आहे तो अत्यंत विशाल आणि भव्य असा आहे. मंदिराच्या सभामंडपामध्ये तुम्हाला देवीची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. तर चला आपण आधी श्री गजाननाचे दर्शन घेऊया. गाभाऱ्याच्या दोन्हीही चौकटीच्या बाजूला तुम्हाला छोटे छोटे अशा गणपतीचे मूर्ती म्हणजे शिल्पे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत श्री केदारेश्वराच्या मुख्य अशा गाभाऱ्यात. हेच ते श्री केदारेश्वराचे सुंदर असे शिवलिंग.
संसारसारं भुजगेंद्रहारं.
भारताच्या या सुंदर अशा संस्कृतीमध्ये तुम्हाला हजारो प्राचीन आणि पुरातन मंदिरे पाहायला मिळतात. तर याच या एका अशा सुंदर मंदिरामध्ये तुम्हाला कधी जाण्याचा योग आला तर नक्कीच या मंदिराला तुम्ही भेट द्या. तर मित्रांनो, आमचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब फॉलो करायला तुम्ही विसरू नका.